बेसन लाडू बनवते आहे. त्याचे साहित्य दाखवते आहे. मी एक किलो बेसन घेतलेलं आहे आणि अर्धा किलो पिठी साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे आणि बाकीचं आपल्याला पाहिजे तसं ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे. जसं वेलची घेतले, थोडेसे बदाम वगैरे घेतले, पिस्ता घेतले, चारोळे घेतले आणि थोडंसं रवा घेतलेला आहे, कारण थोडंसं असं चिकटपणा न यायला नाही पाहिजे लाडूला, ठिसूळपणा येतो त्याच्यात. तर त्यासाठी मी आता रेसिपीला सुरुवात करते आहे. मी सुरुवातीला बेसन भा भाजण्यास मी हा अर्धा तास भाजून घेते. तूप झालेला आहे, छोटं स्पून झालेले आहेत हे भाजून, चण्याचं पीठ भाजून झालेलं आहे पंधरा मिनटं. आता मी हे ड्रायफ्रुट्स टाकते आणि पुन्हा पंधरा मिनटं पुन्हा भाजून घेते. जे कंटिन्यू आठ अर्धा तास आपल्याला हे भाजायचं आहे ना. आता पंधरा मिनटं झालेले आहे. त्यानंतर मी वेलची आणि ड्रायफ्रुट्स टाकलेले आहेत ह्या चण्याच्या पिठामध्ये. आणि बघा आता तूप कसं सुटत आलेलं आहे. पाव पाव पाहिजे मंद आचेवर पंधरा मिनटं, पंधरा मिनटं फास्ट गॅस याच्यावर ठेवायचं आचेवर आणि पंधरा मिनटं मंद आचेवर ठेवायचं. आता हा पूर्ण भाजलेला आहे, आपला अर्धा तास झालेला आहे. तरी पण आता मी थोडंसं गॅस थोडं बंद करते आणि थोडंसं हे साखर हे मिक्स करून घेते. ठीक आहे. आता आपलं बेसन हा पूर्णपणे भाजून झालेला आहे. आता जे साखर घेतलेली आहे, पिठी साखर अर्धा किलो घेतलेली आहे.
सुरू केलं तर बोलत गप.
त्या कुठल्या होत आहेत ना ते फोडते. आता हा जो तूप आहे घेतलेला तो ह्याच्यात मिक्स करते पिठी साखरमध्ये, कारण हा जो मी तूप घेतलेला आहे साखर पिठी साखर ते एकजीव होतं आणि नंतर गुठळ्या वगैरे होत नाही, त्यासाठी मी तुम्ही पाहू शकता थोडंसं अगोदरचं पण साठण आहे केलेलं, थोडंसं राहिलेलं आहे. आता मी पाव किलो तूप घेतलेलं, त्यात रवा हे भाजलेलं आहे, तूप बेसन पीठ भाजलेलं आहे. बघा तुम्ही ते ह्या ठिकाणी बघू शकता. थोडंसं तूप आणि सा हे साखरेचं मिश्रण आहे याच्यात, आधीच केलेलं होतं थोडंसं, तर तो पण मिक्स घेते याच्यात, थोडंसं राहिलेलं होतं. आता हा बघा खूप कसं हलकं हलकं झालेलं आहे.
Recording.
झालेलं आहे. आता मी ते साखर आणि हे टाकलेलं आहे, आता काढून घेते लाडू वळण्यासाठी. तूप आणि साखर मिक्स केलेले आहे आपण.
असं कर. ऑन कर, ऑन कर.
चांगलं भाजून घेतलं, त्यामुळे आता लाडू पण एकदम सुंदर झालेला आहे, असं गोल आलेलं आहे, स्मूथ होतात, त्याच्यामध्ये काही हे नाही. हां, आता हे साखर आणि हे एकजीव करून घ्यायचं थोडंसं असं असं की हो.